राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो, काल ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड केला, दुपारची व्हिडिओ बनवला होता, तर तो रात्री आहे ना मी पा पहाटे पाच वाजता अपलोड केला होता. मग त्याच वेळेला आमच्या काही मित्रांनी नोटिफिकेशन केली. याला कारण काय आहे मित्रांनो, का मी शेड्यूलमध्ये अपलोड केला होता तो. शेड्यूलमध्ये म्हणजे आपला सकाळचा जो टायमिंग आहे ना साडेसातचा लावला होता मी, साडेसातचा म्हणजे सात वाजून तीस मिनिटाचा. मग ज्या वेळेला आपण शेड्यूलमध्ये अपलोड करतो ना व्हिडिओ, त्या टायमाला कंप्लीट आपण नाही ना पब्लिक केला तरी तो यूट्यूब बरोबर सात वाजून तीस मिनिटांना पब्लिक करून आपल्याला दाखवतोय. पण त्याच्यात काय म्हणजे असा फरक काय होतो माहिती माहिती आहे का मित्रांनो, आमच्या काही मित्रांची गल्पच अशी झाली का मी जर स्वतः पब्लिक नाही ना केला तर त्याचा फक्त अर्धाच व्हिडिओ दिसतोय. तो आमच्या काही मित्रांनी अर्धा दिसला, मग मी मी ज्या वेळेला पब्लिक केला ना त्या टायमाला तो पूर्ण दिसला. तर शेड्यूल लावला होता आपण, मग शेड्यूल लावला ना मित्रांनो तर व्हिडिओची आधीच नोटिफिकेशन पडते. मग काय आमच्या मित्रांनी असं सांगितलं का व्हिडिओ तुमचा क्लिक केला आम्ही पण दिसतच नव्हता, तर फक्त आपल्याला नोटिफिकेशन पडेल का ह्या टायमाला हा व्हिडिओ येणार आहे, वेटिंग असा नाव राहील पहा त्याच्या खाली. तर मला नव्हता माहीत मित्रांनो, पण एक मित्राकडून मी टेक्निकल घेतली आणि आता शेड्यूलमध्ये मी व्हिडिओ अपलोड करतोय कधी कधी, तर आपल्याला आधीच नोटिफिकेशन पडेल मित्रांनो, आणि तो आपला कंप्लीट त्या टायमाला आपला व्हिडिओ यूट्यूब म्हणजे पब्लिक करेल आणि मी पण पब्लिक करेल मित्रांनो. तर चला आजचा व्हिडिओ म्हणजे असं आहे मित्रांनो, आता नुकताच जेवण झालं आहे, बसलो होतो थोडा सावलीला, आणि इकडं पहा आमचा छोटा मुलगा आदित्य आहे ना, त्याला आंघोळ घातले आणि ही साडीची जोडी बांधली. हे आपल्या गावरान भागात गोदडीची साडीची हे असे जोडे राहतात त्या पहा मित्रांनो. आणि त्याची आहे ना त्याला झोका देते, तर मग आता तो झोपल. मग आता पुढची कामं आपल्याला करायची आहेत. तर चला मित्रांनो, आता पुढची कामं काय आहेत ना तर आदित्यच्या आहे आपल्याला सांगलच मग मित्रांनो काय कामं करायची आहेत आपल्याला आता पुढं.
नमस्कार भावा बहिणीनो, आता जेवण झालं आमच्यावाला आणि ह्या आदित्याला आंघोळ घालून घातलाय जोळीमध्ये. ह्या आमच्या गावाकडच्या अशा जोळ्या राहत्या ती साडीच्या, कधी चराट बांधून मग गोधडीची जोळी करीतोय. त्यालाही काय झोप ये ना, मगच झोप घेऊन उठलाय, मग त्याला हलून हलून झोपायच लागलं आता. आता तर तोवर मी देते झोका, अजून भांडी घासायची आहे ती मला.
तर दोस्तानो आता मग सकाळचं जेवण झालं ना नेरी, मग त्या भांडी आता घसते रामजाची आहे. सकाळचं जेवण झालं का मग त्या भांडी सकाळचीच घसून टाकी ते, आणि संध्याकाळचं झालं का संध्याकाळी दोन टायमाची भांडी. सगळ्याच आमच्या माता भगिनी भगिनी ज्या आहेत ना ते असंच जेवण झालं का दोन टाईम भांडी घसूनच टाकीतात मित्रांनो. हे एक आपली जीवनशैली म्हणून दाखवतोय आपली गावरान जीवनशैली मित्रांनो. मग चला आता भांडी घासायचं काम चालू आहे मस्तपैकी.
आणि मग त्याच्यानंतर आहे ना मग तिचा म्हणणं होता का आपल्याला सारून घ्यायचे घरात बिसारा, मग ती सारवणार आहे नंतर. तर मित्रांनो हे पहा आता चालत भांडी घासायचं काम, मग बाकीची कामं आता भांडी घासून झाली मग करू. तिकडं आदित्य झोपलाय मस्तपैकी, त्याला त्याला झोका द्यायचं काम. पकी लांब मफलर बांधले पहा मित्रांनो, लांब मफलर ना लांब झोका, म्हणजे इकडं सावला बसला तरी निवांत झोका देता येत आहे. तो काय अजून झोपला नाही, तो उठूनच बसतोय. वातावरण आहे मित्रांनो हे पहा एकदम मस्त, आता कडक ऊन आहे एकदम, कायचा ढगाळ वातावरण झालं आहे पहा. ढगाळ वातावरण आहे ना मित्रांनो, खराबच राहत आहे. आणि मित्रांनो मी जे आता सांगितलं ना आपल्याला ह्या ढगाळचं वातावरण आहे ह्या खराब राहत आहे, तर ह्या खराब कसं राहत आहे तर मित्रांनो आता आहे ना आंबेली बारी सुरुवात झाली, गावरान आंबं लागवडीचा आंबा आंबे लावलं ना त्याली बारी सुरुवात झाली, त्या बारावर परिणाम होतोय. ह्या पहा पाठीमागं मी बार दाखवतो आपल्याला, आंबेली बारा आला मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही काय आंबं लावलं घरीच, आता या समोर एक आंब्याचं झाड दिसतंय पहा, याला आता बारा आलाय. आणि मग ह्या असा ह्या पहा ह्या वातावरण जे आहे ना ढगाळ, ह्या वातावरणानं तो बार आहे ना जळून जातोय. तर चला आता मी दाखवतो आपल्याला आता ह्या झाडाला बार किती आलाय. बारीकच झाड आहे मित्रांनो, दोन वर्षाचं आहे, दोन ते अडीच वर्षाचं झाड आहे या, तरी याला आंबं येतं बार येत आहे. पण मग ह्या असा जर वातावरण असलं ना मग त्याचा बार आहे ना जळून जात आहे, म्हणजे असा गळून खाली पडत आहे. पहा तर ह्या पहा मित्रांनो किती बार आला आहे पहा, समोरून आहे ना भरपूर असा बार आला आहे पहा. आणि मग त्या काय परिणाम होतो ढगाळ वातावरणामुळं, मग ह्या पहा ह्या असं शरीरात ना एकदम अशा रिकाम्या होऊन जातात ह्या पहा, मग त्याला काय आंबच भासते नाही ती. आणि तसं आम्ही त्याला काय आंबं जास्त धरते नाही मित्रांनो, कारण ते अजून झाडा छोटी आहेत ना, त्याच्या फांद्या एकदम बारीक बारीक आहेत ना, आणि झाडामुळं आंबं मोठं राहतात ती, मग त्याच्यामुळं मग त्या मोडू नये म्हणून एक दोन एक दोन आंबं धरतोय. मग अजून दोन वर्ष नाही ना चांगलाच आंबं धरायला लागतील. पण सध्या फांद्या बारीक असल्यामुळं मग जास्त आंबं काय आपण याला येऊन देत नाही, धरते नाही आंबं जास्त. ह्या पहा बारीक बारीक फांद्या ते, मग एक एक कमी ना पण तो बाजला पाहिजे. मग ह्या मग त्याच्यामुळे ना फवारणी करायला लागते. फवारणी जर केली ना तर मग याला आंबं मस्त भाजतील, याचा बारे जाणार नाही, जळल पण थोड्याचा जळल. हे पहा एकदम बारीक बारीक आंबं लागलं, हे पहा एकदम असं बारीक बारीक आंबं येते. आणि अशीच झाडं आमची पुढे आहेत ते दाखवत होती, बारीक सुरू झाली. हा पेरू दाखवला होता मागच्या टायमाला, ह्या पेरूला भरपूर पेरू आलं होतं, पण आता काय त्याला पेरू नाही राहिलं. आता ते भरपूर पोरासोरांनी कोणाही येऊन खाल्लं, मस्त हाऊस झाली खाऊन. आता त्याला काय आता सध्या फुला बिला नाही आली, थोडा पाण्याचं प्रमाण कमी ना. तर पुढे आहेत मित्रांनो, मी दाखवतो आपल्याला पहा पहा पुढच्या आंबेली बारी चालेल आता. आणि एवढं नाही आम्ही झाडं लावल्या ती, मग इथं पाणी आहे थोडासा, मग कधी कधी घालतोय, पण कधी कधी पी एचच्याच पाण्याची अडचण होते ना, मग त्याच्यामुळं आता काही पाणी आम्ही मग घालते नाही. आता पी एचच्या पाण्याची थोडी थोडी अडचण होते ना. ह्या निंबवणीच्या झाडे मी मागच्या वेळा दाखवलं होतं आपली, याला ना आता काही मागं फुलं आली होती. हां निंबा पण येतात मित्रांनो, आता उन्हाच्या वेळेला निंबा मस्तच राहतात नाही का.
आता निबा याला नाही जास्त आली, मागच्याच वेळेला याला फुलं आली. तर ह्या ढगाळ वातावरण आहे ना, ह्या ढगाळ वातावरण असल्यामुळे मग त्या फुला पण जळून गेल्यात मित्रांनो. हे पहा, तर एक एकही निंबू नाही लागला. आणि मग इकडं ह्या चिकू लावला होता पहा, ह्या चिकूला आता चिकू आलं होतं, ते चिकू खाल्लं थोडंफार कसं आहे, त्याला पुन्हा फुलं आहे ती अशा कळ्या आहेत ह्या पहा, ह्या मस्तपैकी कळ्या लागल्या ती. आणि बाकीची आंब्याची झाडं आहेत ना, मी पुढं आहेत त्या दाखवतो आपले, त्याही मग चांगलीच मोठ्या झाड आहेत मित्रांनो, एकदम मोठ्या झाड झाड्या झा झाल्या त्या मित्रांनो. आता ह्या पपया बिपया होत्या, पण पपया आता भरपूर जुन्या झाल्या ना, मग त्या मोडून गेल्या, त्या खुटूक या पा इकडं. आता बरंच इथे आंबा होतं काय आमच्या इथं, पण मग ते उंदरांनी घुशीने असं म्हणजे खाऊन घेतलं मित्रांनो. आता रात्रीतून करा ना, रानचा रानचा प्राणी येतो आणि त्याला आपण काय करणार. आता हे गेवडं बिवडं होतं इथं, मग हे गेवडं आता वाळून चालत हे एकदम, आता पाणी नाही काय नाही मित्रांनो. आणि त्याचा कालावधीच राहतो ठराविक ना, मग तेवढ्या कालावधीत तो आता वाळून गेला. आता फुला बारीक बारीक शेंगा आहे ती, पण आता एवढं नाही, आता कसाही कालवण होईल थोडासा, पण तो वाळून जाणार. ह्या बाया शेंगा आहे थोड्या थोड्या तिकडून पार वाळून गेला आहे. हे बा पुढं आता मी बरेच वेळ दाखवतोय आपल्याला, हे पुढं आंबे आहेत आपलं. आता हे पुढं आहेत ना पाच सहा झाड आहेत आंब्याची, मग तेली मस्त बारा आला मित्रांनो, ते मी दाखवतो आपल्याला. एक दोन आंबं चांगलं मोठं झालं ती, म्हणजे असं झाडा आंबं नाही लागला अजून, आंबा आताची बारीक बारीक बाजार सुरुवात झाली. आणि याला आता बार या सुरुवात झाली. हा पा याला नाही आला बारा अजून, पण याला येणार आहे. हे पा याला असं मगर आलं बाराचं, हा पा बार याला आता नेटकूच बार येत चालेल मित्रांनो. मग या साईडनं दाखवतो इकडून. आणि हा झाड जरा मोठे हे पा, हा बार याला नेटकूच म्हणजे, आणि ते त्या आंब्याला बरंच लय झालं बार आला होता, याला आताच बार आलाय. आणि ह्या पुढचं आहेत ना, पुढच्याली पण बार या सुरुवात झाली. हे पा पुढे दोन तीन आंबे आहेत आपलं. आणि हा जरा सगळ्यात मोठा झाड आहे, याचा खोडबीड चांगला मोठा आहे मित्रांनो. मी खोडे दाखवतो हे पा, याचा खोड बराच मोठा झाला, याला जास्त आंबा धरता येत आपली, कारण याच्या फांद्या पिंद्या मोठ्या आहेत ना. तर ह्या आमच्या वडिलांच्या काळात लावली होती झाडा, तर ते आम्ही म्हणजे आहेत जगवल्यात. पण ह्या असं पा, ह्या उंदीर उंदरांनी केवढं उकीर उकारलं ते पा. मग ह्या उंदरांमुळं मग मित्रांनो धोका बसवतोय. कसं आपण दिवसभर आपलं कामात राहतोय, मग दिवसभर राखा नाही, आता फरट बिरट टाकतो त्या खोडामध्ये, पण तरी पण मग ते उंदीर ते उंदीरच रात्रीतून कवाय त्याची मुळी खाऊन घेतात ते. चला मित्रांनो, आता दुसरं काम करायचे आपली. ह्या दाखवलं ढगाळ वातावरण सांगितलं म्हणून मी आपल्याला दाखवलं काय ढगाळ वातावरणाचा काय परिणाम होतोय आता सध्या. आणि आजारसुद्धा होतात कधी कधी, हातपायसुद्धा दुखत मित्रांनो या ढगाळ वातावरण बेकारच राहत आहे. तर चला आता रामदाच्या आले ना, थोडा दुसरं काम करायचे ना, मग त्याच्यामुळं आपण चालू आता घराकडे डबल.
तर भावा बहिणीनो आता आपल्याला ना घरातून सारवायचे भुईसारा. मग मी आले इकडे शेण न्यायला, इकडं खाली बैल आणि त्या बांधत्यात का नाही तिकडे शेण न्यायला आले. हे बैल मारित ती, मग आपल्याला ना आलाद ह्या इकडचा बसेल का नाही, मग आलाद शेण काढून घ्यायला लागेल. ह्या इकडचा मारितोय, दोन्ही मारित हे. तर आता निवांत बसले तवर मग मी शेण गोळा करून घेते, नाही तर जवळ गेला ना का लगेच धावत ती. ह्या शेण आहे ना मग आपण ह्या टपामध्ये घेऊ. हा टप आणलाय म्या शेण घ्यायला. तर आपल्या गावात आता काय फरच्या बिरच्या म्हणजे बसू त्याची ऐपत राहते त्या. आपलं असंच भुईसारा दर चार पाच दिवसा चार पाच दिवसा सारखा सारवायला राहते. मग आता आपण सारवायचे आहे का नाही, ही पारडी आहे एक आणि चुलबानूस सारवायची. तर चुलबानूस सारवाय ना माती न्यायला आले, माती लागते नुसती शेणानं नाही जमत चुलबानूस सारवा, थोडा शेण लागत आहे, थोडी माती लागते. तर मी याच्यात आहे ना थोडा माती घेते भरून, म्हणजे नुसती शेणानं सारवली का मग ते शेण शेण जात आहे जळून, मग माती मिक्स असली का मग बराच दिवस राहते चांगली. आपला चुलीवर स्वयंपाक राहते, मग पाण्याचं टोप ह्या त्या तापवतं तापवतं मग त्या चूल फुटते का नाही, मग वेळोवेळी सारवली म्हणजे मग जास्त दिवस टिकते.
त्या पाच वाजता आता रामदाच्या आईना शेण भरून आणलाय आणि त्या मगामध्ये माती आणली भरून. हे पहा मी दाखवतो आपल्याला सारवायची आहे ना घरामधून. हे पहा ही माती आहे, माती आणि शेण आहे ना, ह्या शेण आणि माती एकत्र कालून असा मग त्या सारवायला लागत आहे. बहुतेकदा काय होतं मित्रांनो, आमच्या गावाकडे ना ह्या अशा अंगणा बिंगणा राहतात ना, ह्या शेणा माती ना सारवली राहतात, ती मुरमाना घालून काढायची, चोपून काढायची. ह्या मी दाखवलं होता मागं. आता याच्यात पहा किती पाला पाचोळा पडला या अंगणामध्ये. ह्या किती झाडून काढा ना मित्रांनो तरी ह्या झाड आहेत ना वरून, ह्या पहा पिकेल पाण्यात ना सारखी गळत राहतात ती. ह्या रोज झाडून काढतोय, सारखा झाडून काढतोय, सकाळ संध्याकाळ दुपार, पण ह्या पाला पाचोळा पडूनच पडतायच वाऱ्या नाही त्या. आता चला आता या घरामध्ये आपला भुईसारा सारवायची आहे ना ही जमीन आता आपली कशी आहे मित्रांनो, घरामध्ये असं खड्डं बिड्डं पडत होती, आपण म्हणजे मुरुम टाकून घालेलं राहत आहे ना, मग खड्डं पडत सारून काढायचा प्लॅन करून घ्यायचा. हे आमच्या घराक गावाकडं मित्रांनो ह्या अशी घरा अशी शेणांना सारवली राहतात नाही का. हे पहा आता तिला सारवायचे. तर चला मित्रांनो आता ती आता त्या शेणबिन काढून आता सारवणार आहे इथं. आणि चूल बांधून ते सारवायचे ना तिकडं. हे पहा ह्या भुईसारा नाही मग मित्रांनो माती कालवायची शेणामध्ये, पण चूल बांधून सारवायला ना ती चूल बांधून आपली त्या शेण आणि माती काढून मग सारवायला लागत आहे. कारण मित्रांनो आपली रोज स्वयंपाक करायला लागत आहे, मग ही राग बीग भरून टाकायला लागत आहे व्यवस्थित ना. ही आपली गावाकडली संस्कृती मित्रांनो, शेणा मातीची आपली घरा शेणांनाच आपली जागा जमीन सारून काढायची. याच्यावर मस्तपैकी पावसाची मित्रांनो याच्यावर पाणी जर सांडलं ना एकदम शोषून घेता या, असं जास्त ओलावा धरून नाही राहते या हा भुईसारा. तर चला आता सारवायचं काम चालू होणार आहे, तोपर्यंत तिथली साफसफाई झाली. तर हे पाच वाजता आता आहे ना रामदास आईचं चालाय ही चूल बांधून सारवायचं काम. आता त्याच्यासाठी आहे ना हे पहा ही माती आणली, माती आहे थोडी राख शान एकत्र असा काढून आणि मग ते चालाय ही बानवशी सारवायचं काम. मित्रांनो स्वच्छता हे महत्त्वाची आहे ना, आपल्याला रोज स्वयंपाक करायला लागत आहे या चुलीवर. मग आता याची राख भरून टाकायची, या राखाचा उपयोग असा सारवाय होता ह्या पा. आणि या राख आहे ना मित्रांनो, आपण समजा पी वावरामध्ये टाकली तर हिचा खतासारखा वापर होतो मित्रांनो. हे पा ही राख आहे आपण वाया नाही जाऊन देत. तर चला आता चालाय पा रामदाच्या आईचा सारवायचं काम मस्तपैकी. ह्या असा कालून बिलून मस्त एकत्र राख माती आणि शेण. तर ही चूल नेहमीच म्हणजे मित्रांनो असंच चेटेल राहते ना, मग इस्तू ना हे अशी ह्या वयलाच राहते मित्रांनो, तिच्या खपल्या निघत्या ती जळत राहते. तर अशी साफसफाई सारवण शेणसाडा ह्या काम राहते आपल्या गावाकडे मित्रांनो नाही का. हे पहा दोस्तांनो आता मस्त आपली चूल बानवस सारून झाले एकदम चकाचक मस्तपैकी. ही पाच सहा दिवसांना आठवड्यातून एकदा तरी सारवायचं लागत आहे मित्रांनो. आणि ही जी वरांडी राहते पहा इथं वरांडी ही राख आहे ना इकडं जमिनीवर येऊ नये म्हणून ही वरांडी अशी घातली जाते. ही पहा ही वरांडी घालतात इकडं अशी, म्हणजे राख इकडं पांगू नये म्हणून राख आतल्या आतच राहते. आणि मित्रांनो मी मगाच्या धरून सांगतोय का चूल बानवस म्हणजे आमच्या काही भागातील मित्रांना माहीत नसेल तर आता ही चूल, आता ही चूल आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे मित्रांनो ही चूल. आणि हिची जी मोकळी जागा राहते ना काही साहित्य ठेवायला त्याला भानोस म्हणतात मित्रांनो. तर चला आता मस्त हे झाले सारून. आता हे इकडं भुईसार आहे ना, इकडं आपल्याला झोपायला लागत आहे, जेवाय वगैरे लागत आहे, इथं आपण वापर राहतो ना, ह्या सारवायचे मित्रांनो आपल्याला आता रामदाच्या आई सारी होती त्या. तर चला आता ते झालं सारून, आता ह्या सारवणार आहे. तर दोस्तांनो आपलं आता तिकडं चूल बांधून सारून झाली ती, मग आता ह्या भुईसारा ह्या सारवायला लागत आहे. आता रामदाच्या आईचं झालं त्या सारवायचं काम, आता तेवढं सारवलं आहे तिकडं, मग बाकीचा इकडं राहिला अजून सारवायचा. मग पूर्ण शेण आहे आपल्या मित्रांनो त्या टपामध्ये भरपूर, मग पूर्ण एवढा सारून घ्यायला लागणार आहे. आठवड्यातून एकदा दोनदा ह्या सारवायचं लागत आहे, म्हणजे एकदम मस्त राहत आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये राख आणि माती नाही टाकते, मग कपडे बुरकी होतात ना, फक्त ह्या शेणांना सारवायला लागत आहे. ह्या आपली गावाकडली शेण सारवण्याची पद्धत राहते मित्रांनो. हे पहा आपली या अशीच घरा मुरबाची आणि तिच्या शेणांना सारवण राहत आहे. तर चालाय रामदाच्या आईचा मस्तपैकी आता सारवायचं काम, कारण आज ह्याच सफाई झाली मित्रांनो आपली, घरातून थोडी थोडी शेण सारवून येत्या. तर दोस्तांनो सकाळी शेळ्या सारून बांधल्या होत्या, आता दीड वाजलं ती, मग अजून टाईम आहे थोडासा. टाईम म्हणजे आपण अडीच वाजता किंवा तीन वाजता शेळ्या सोडतोय, कारण आता भरपूर ऊन होत आहे. सकाळची एकदा शेळ्या चारून पाणी पिऊन बसले ना मस्तपैकी, मग मस्त आरामात बसतात, आपल्याला विश्रांती भेटते. ऊन लय लागतो मित्रांनो, आता ऊनही भरपूर होतोय. मग अशा प्रकारे आजचा हा काम चालू होता रामदाच्या आईचा सारवायचा काम. मग मी बसलो होतो थोडा विश्रांतीला मित्रांनो. आता आपला पुन्हा शेळ्यांकडे जायचा टाईम होईल. तर असा गावरान जीवन राहत आहे मित्रांनो. असा हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. भेटू पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.